नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नागपूर सिटी पोलीसचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यांचा पण फायनल कट ऑफ लिस्ट वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड करतच आहे. ओके, तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व जिल्ह्यांचे तुम्हाला फायनल कट ऑफ लिस्ट आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. आपण सध्या नागपूर सिटी पोलीसचा फायनल कट ऑफ लिस्ट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघणार आहे. ओपनमध्ये जनरलचं कट ऑफ किती लागलेलं आहे, तर ओपनमध्ये जनरलचं कट ऑफ एकशे चौतीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. तर टॉपर तर आहे एकशे बेचाळीस मार्क, दीडशेपैकी एकशे बेचाळीस मार्कचा टॉपर आहे. तर सर्वसाधारणचा कट ऑफ आहे. ओपनमध्ये फिमेल, ओपनमध्ये फिमेलचं कट ऑफ टॉपर एकशे छत्तीस मार्काची महिला आहे, तर कट ऑफ लागलेला आहे एकशे एकवीस मार्क. जबरदस्त मार्क आहेत एकशे एकवीस, पण ही कट ऑफ आहे एकशे एकवीस. ओके, ओपनमध्ये स्पोर्ट्समॅन म्हणजे खेळाडू एकशे तेवीस मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे तीस मार्कचं कट ऑफ लागलेलं आहे. ओपनमध्ये माजी सैनिक म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन, सॉरी ओपनमध्ये भूकंपग्रस्त एकशे बत्तीस मार्क. ओपनमध्ये एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे माजी सैनिक, माजी सैनिकचा कट ऑफ किती लागलेला आहे, एकशे चार मार्कावर कट ऑफ लागलेलं आहे. ओके, पुढचा प्रवर्ग आहे ओपनमध्ये पोलीस पाल्य एकशे सात मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ओपनमध्ये पोलीस पाल्य एकशे सात मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ओपनमध्ये होमगार्ड एकशे तीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. होमगार्डचा कट ऑफ थोडं हायच लागणार आहे नेहमी. आणि पुढचा प्रवर्ग आहे एस सी. एस सीमध्ये जनरलचा कट ऑफ लागलेला आहे एकशे अठ्ठावीस मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. एस सीमध्ये फिमेल एकशे तेरा मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. एस सीमध्ये खेळाडू एकशे चौदा मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. एस सीमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे सोळा मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. एस सीमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे सोळा मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. एस सीमध्ये पोलीस पाल्य एकशे दोन मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. एस सीमध्ये होमगार्ड एकशे चौदा मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ही फायनल कट ऑफ लिस्ट आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे एस टी. एस टीचं जनरल, जनरलचा कट ऑफ किती लागलेला आहे, एकशे पंचवीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर एकशे सतरा, खेळाडू एकशे आठ, प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्त फक्त शहाण्णव मार्कावर कट ऑफ लागलेलं आहे. ओके, आणि तसेच एस टीमध्ये माजी सैनिक ऐंशी मार्कावर लागलेलं, फक्त ऐंशी मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे इथं. पोलीस पाल्य एकशे सहा, होमगार्ड असेल तर एकशे सात. तर हे होतं एस टी प्रवर्गाचं final cut off list. Okay, next पुढचं आहे व्ही जे. व्ही जेमध्ये जनरलचं कट ऑफ एकशे बत्तीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर एकशे सतरा आणि अनाथ असेल तर एकशे एकवीस मार्क्सचा इथं कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे N T B. N T बीमध्ये जनरलचं एकशे बत्तीस कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर एकशे एकोणीस आणि माजी सैनिक असेल तर चौऱ्याऐंशी मार्कावर इथं कट ऑफ लागलेलं आहे.
पुढचा प्रवर्ग आहे एन टी सी जनरलचा एकशे तीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर एकशे दहा, खेळाडू असेल तर एकशे एकोणीस, प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे सव्वीस, माजी सैनिक एकशे तीन आणि होमगार्ड होमगार्डला एकशे एकोणतीस मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो N T D. N T डीचं general cut off तुम्ही बघू शकता एकशे तेहतीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. महिला असेल तर एकशे सतरा, खेळाडू असेल तर <clears throat> sorry खेळाडू असेल तर एकशे बावीस, प्रकल्पग्रस्त एकशे तीस. कट ऑफ तर सर्वच कॅटेगरीचं जबरदस्त कट ऑफ लागलेलं आहे इथं, तर तुम्ही बघू शकता. आणि एक्स सर्व्हिसमॅनचा नव्याण्णव कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे एन टी डीमध्ये पोलीस पाल्य एकशे दोन मार्क, होमगार्ड असेल तर एकशे अठ्ठावीस आणि एस बी सी. पुढचा प्रवर्ग आहे एस बी सी जनरल एकशे एकोणतीस मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. एकच जागा होतं इथं, एकशे एकोणतीसचा कट ऑफ लागलेला आहे एस बी सी जनरल. पुढचा प्रवर्ग आहे नेक्स्ट प्रवर्ग ओ बी सी असेल, येस ओ बी सी. ओ बी सीचा जनरल कट ऑफ लागलेला एकशे तेहतीस, ओ बी सीमध्ये महिला असेल तर एकशे एकवीस, ओ बी सीमध्ये खेळाडू एकशे तेवीस, ओ बी सीमध्ये पोलीस पाले सॉरी प्रकल्पग्रस्त एकशे सत्तावीस, माजी सैनिक असेल तर एकशे एक मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे ओ बी सीमध्ये. ओ बी सीमध्ये पोलीस पाल्य एकशे सात कट ऑफ लागलेला आहे, होमगार्ड असेल तर एकशे अठ्ठावीस, ओ बी सीमध्ये अनाथ असेल तर एकशे अकरा मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. ओके, पुढचा प्रवर्ग आहे E W S. E W एसमध्ये बघू शकतो जनरलचा सर्वसाधारण कट ऑफ एकशे तेवीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एसमध्ये महिला असेल तर फक्त अठ्ठ्याण्णव मार्काचा कट ऑफ लागलेला आहे, अठ्ठ्याण्णव मार्कचा इथं कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एसमध्ये खेळाडू असेल तर एकशे अकरा मार्कचा कट ऑफ लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त एकशे तीन, भूकंपग्रस्त एकशे सतरा, माजी सैनिक ब्याऐंशी मार्क आणि पोलीस पाल्य पोलीस पाल्य असेल तर एकशे दोन आणि होमगार्ड असेल तर एकशे बावीस मार्कचा इथं कट ऑफ लागलेला आहे. हा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे एस सी बी सीचं जनरल. एस सी बी सीचं जनरल कट ऑफ लागलेला आहे, एकशे एकतीस मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. ओके, महिला असेल तर एकशे पंधरा मार्कचा इथं कट ऑफ लागलेलं आहे, एकशे पंधरा मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू असेल तर एकशे अठरा मार्क, प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे सत्तावीस मार्क, भूकंपग्रस्त एकशे सत्तावीस, माजी सैनिक असेल तर अठ्ठ्याऐंशी, माजी सैनिकचा किती लागलेला आहे, अठ्ठ्याऐंशी कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य त्र्याण्णव आणि होमगार्ड असेल तर एकशे पंचवीस. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण final cut off list Nagpur city police आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्यांचा final cut off list video upload करतच आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला व्हिजिट करा, सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरतीचा कुठलाही अपडेट आला की आम्ही व्हिडिओ अपलोड करणार ती माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. व्हिडिओ फाईल पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळून.